सांगली जिल्ह्यात दोन हजार तेवीस आणि चोवीस आर्थिक वर्षाच्या अकराव्या महिन्यातही जीएसटी महसूलने चांगली आघाडी घेतली असून फेब्रुवारी चोवीसमध्ये रुपये शंभर कोटींचे संकलन दिलासा देणारे ठरले आहे. फेब्रुवारी तेवीसमध्ये जीएसटीचे कलेक्शन रुपये एकोणनव्वद कोटीच्या पार्श्वभूमीवर आता नवीन आर्थिक वर्षाच्या फेब्रुवारी चोवीसमध्ये फेब्रुवारी तेवीसपेक्षा जीएसटी महसुलात अकरा कोटींची म्हणजे बारा टक्के वाढ झाली आहे. तसेच एप्रिल बावीस ते फेब्रुवारी तेवीस या मागील वर्षातील अकरा महिन्यांमध्ये जीएसटीचे कलेक्शन रुपये एक हजार आठ कोटीच्या पार्श्वभूमीवर आता एप्रिल तेवीस ते फेब्रुवारी चोवीसचा महसूल आता हा रुपये अकराशे पस्तीस कोटी इतका झाला. मागील वर्षीपेक्षा आता या अकरा महिन्यात जीएसटी महसुलात एकशे सत्तावीस कोटींची म्हणजे तेरा टक्के वाढ दिसते. देशात जीएसटी संकलनाने सलग चोवीसाव्यांदा एक पूर्णांक चार लाख कोटी रुपयांचा टप्पा ओलांडला आहे. देशाचा विचार करताना फेब्रुवारी चोवीसमध्ये जीएसटीचा एकूण महसूल रुपये एक लाख अडुसष्ट हजार तीनशे अडतीस कोटी आहे. गेल्या वर्षीच्या फेब्रुवारी तेवीस महिन्याच्या रुपये एक लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे सत्याहत्तर कोटी महसुलाच्या तुलनेत बारा पूर्णांक पाच टक्केपेक्षा जादा करसंकलन या महिन्यात झाले. महाराष्ट्राचा विचार करताना फेब्रुवारी चोवीसमध्ये जीएसटीचा एकूण महसूल रुपये सत्तावीस हजार पासष्ट कोटी आहे. गेल्या वर्षीच्या फेब्रुवारी तेवीस महिन्याच्या रुपये बावीस हजार तीनशे एकोणपन्नास कोटी महसुलाच्या तुलनेत एकवीस टक्केपेक्षा जादा कर संकलन या महिन्यात झाले. सांगलीचा विचार करता या फेब्रुवारी चोवीस कालावधीत जिल्ह्यात महसूल वाढीचा दर देशाच्या आणि राज्याच्या तुलनेत कमी आहे. जिल्ह्यात व्यावसायिकांचा सकारात्मक प्रतिसाद यामुळेही महसूल वाढ आहे. लेखा परीक्षण, कर निर्धारण, विवरणपत्र छाननी तसेच करचोरी करणाऱ्याविरुद्ध झडती, शोध, अन्वेषण आदी मोहीम सुरू असून या आणि इतर केंद्र आणि राज्य विभागाने केलेल्या कृती यांनी देखील जीएसटी महसूल संकलन नियमित आहे आणि आता ते नियमितपणे महिन्याला शंभर कोटींवर होताना दिसत आहे.